आज मंगेशला यायला खूपच उशीर झाला होता. दररोज सहा वाजता यायचे, पण आज आठ वाजले तरी मंगेश आले नव्हते. थोड्या वेळातच दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडला. समोर मंगेश होते, पण ते माझ्याशी एकही शब्द न बोलता आत आले. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जरा रागीटच होते. मी समजले, नक्कीच असं काहीतरी झालं आहे, त्यामुळे मंगेश एवढे रागात आहेत. मंगेश घरात आल्यानंतर सरळ आमच्या मुलीच्या नेहाच्या रूममध्ये गेले आणि तिथे नेहा नव्हती. मग तर मंगेश खूप चिडले आणि मला जोरात ओरडायला लागले. म्हणाले, शीला, या वेळेला रात्रीची नेहा कुठे गेली आहे? तुला लक्ष ठेवता येत नाही का? मी म्हणाले, मंगेश, काय झालं आहे तुम्हाला? इथेच कुठेतरी असेल ती, नाहीतर टेरेसवर असेल. तुम्ही असे का ओरडत आहात? मंगेश टेरेसवर आणि आसपासच्या गल्लीत चारी दिशांना वेड्यासारखं शोधत होते. इतक्यातच नेहा बाथरूममध्ये गेली होती. ती बाहेर आली. नेहाला पाहून तर मंगेशचा राग खूप वाढला. मंगेशने नेहाचा हात पकडला आणि दुसऱ्या खोलीमध्ये म्हणजे अडगळीच्या खोलीमध्ये तिला ओढत नेले. नेहा ओरडत आपला हात मंगेशच्या हातातून सोडवत होती, पण मंगेश खूप चिडले होते. त्यांनी त्यांच्या मुलीला खूप रागाने आडगळीच्या खोलीमध्ये ढकलले आणि बाहेरून कुलूप लावले. नेहाचं ओरडणं बाहेर शेजारच्या घरात सुद्धा ऐकायला येत होतं. मला खूप लाज वाटली होती, कारण मंगेश आपल्याच स्वतःच्या मुलीबरोबर असं का करत होते? मी मंगेशसोबत बोलायला लागले आणि त्याला ओरडले की तुम्ही आपल्या मुलीसोबत असे का करत आहात? ती आता वयात आलेली आहे, तरुण आहे, तिच्यासोबत असे करणे चुकीचे आहे. का तिला अडगळीच्या खोलीत बंद केले आहे? तर मंगेश माझ्यावरच परत ओरडले, तू गप्प बस. ज्या गोष्टीची तुला समज नाहीये त्या गोष्टीत तू नाक घालू नकोस. मंगेश अजून पण खूप रागात होते. म्हणाले, खबरदार जर परत तू हिला घराच्या बाहेर निघून the less, माझ्या मर्जीशिवाय बाहेर निघून the less तर माझ्यासारखा वाईट कोणी नसेल. नेहा याच खोलीमध्ये बंद राहीन, ती बाहेर नाही जाणार आणि बाहेरची माणसं पण तिला नाही भेटणार. मंगेशचा हा रागीट अवतार बघून मी पण खूप घाबरले होते. मला आता संशय येऊ लागला होता की खरंच नेहा ही मंगेशची सख्खी मुलगी आहे की नाही, कारण मी नेहाची सावत्र आई होते आणि तिच्या वडिलांनी माझ्यासोबत दुसरे लग्न केले होते. नेहाची पहिली आई देवाघरी गेली होती. नेहा तिच्या आईला आठवून खूप रडत असायची. मी तिला प्रेम, आईची माया देण्याची खूप प्रयत्न केले. अगदी सख्ख्या आईसारखं मी तिच्यावर प्रेम करत होते, पण खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ती माझ्यासोबतच एवढी मिसळली नव्हती. पण ती होती तर माझ्या सवतीची मुलगी ना, मग कशी काय मला ती सख्ख्या आईसारखं प्रेम करेल? तिला अडगळीच्या बंद खोलीमध्ये बघून मला खूप वाईट वाटायचे. मी मंगेशला खूप विनवण्या केल्या की तिला अडगळीच्या खोलीमधून बाहेर काढा, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही.
त्या दिवशी नेहा त्या खोलीमध्ये ओरडत होती. शेवटी मीच तिला जेवण घेऊन गेले. तिने माझे पाय पकडले आणि रडून म्हणायला लागले, मम्मी प्लीज मला कृपा करून या खोलीतून बाहेर काढ. पप्पांना विचार माझी चूक काय आहे. अशी मी कोणती चूक केली आहे की पप्पांनी मला या खोलीत बंद केले आहे. मी माझ्या मैत्रिणींनासुद्धा भेटणार नाही का आता? ती माझ्या पायाला धरून रडत होती. मला तिच्यावर दया येत होती. बिना आईच्या पोरीला समाजात काय स्थान असते? मी तिला म्हणाले, नेहा बाळा, मी तरी काय करू शकते ग? तुला तर माहिती आहे मंगेशचा राग कसा आहे. ते मला पण सोडणार नाही जर त्यांना कळाले की मी तुला इथून सोडवायचा प्रयत्न केला. मी नेहासोबत बोलतच होते की फोनची रिंग वाजली. म्हणून मी हॉलमध्ये फोन उचलण्यासाठी गेले. माझ्या हातून दरवाजा उघडाच राहिला. बहुतेक नेहा अडगळीच्या खोलीमधून बाहेर आली होती. माझ्या ननदबाईचा फोन होता. म्हणत होत्या त्यांच्या मुलाचं राहुलचं लग्न ठरलं आहे. मुलीकडच्या लोकांना घाई आहे म्हणून पुढच्याच महिन्याची तारीख धरली आहे. तुम्हा सर्वांना इकडे यावेच लागेल. ननदबाईच्या मुलाच्या लग्नाची खुशखबरी ऐकून मी विचार करू लागले की मी नेहाला माझ्यासोबत लग्नाला घेऊन जाईल आणि मला नाही वाटत की मंगेश तिला लग्नाला जायला नकार देईन, कारण शेवटी मंगेशच्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, घरातल्यांचे जवळचे लग्न आहे. अचानक माझी नजर अडगळीच्या खोलीकडे गेली. दरवाजा माझ्या हातून उघडाच राहिला होता. मी पाहिले तर ती खोलीमध्ये नव्हती. माझं हृदय धडधड करू लागलं. शेवटी मी पळत तिच्या रूममध्ये गेले तर बघितले ती खाली फरशीवर गुडघ्यात तोंड घालून रडत होती. तिच्या हातात कागदाचा तुकडा होता. खूप कष्टाने मी तिला तिथून उठवले, पण नेहा तिच्या रूममधून बाहेर यायला तयार नव्हती. ती अडगळीच्या खोलीमध्ये जायला तयार नव्हती. मग मी तिच्या रूमची नाईलाजाने बाहेरून कडी लावून गेले. रात्री जेव्हा मंगेश आले तेव्हा माझ्याकडे नेहाबद्दल चौकशी करत होते. तेव्हा मी म्हणाले, तिला अडगळीच्या खोलीमध्ये त्रास होत होता म्हणून मी तिला तिच्याच रूममध्ये बंद करून घेतले आहे. मंगेश म्हणाले, ती तिथून बाहेर निघाली नाही पाहिजे. तिच्या रूमच्या खिडकीला बाहेरून कुलूप लाव. मी हे कधीच सहन करणार नाही की कोणी माझ्या मुलीबद्दल काहीही बोलेल. तू तिला सांभाळून घेतलं तर बरं होईल, नाहीतर माझ्याकडून कोणतीच अपेक्षा करू नकोस. आपल्या नवऱ्याच्या बोलण्याचा मान ठेवायचा होता आणि आपल्या मुलीला या अत्याचारापासून वाचवायचे देखील होते, म्हणून मी होकार दिला. पण पुढच्याच आठवड्यात माझ्या ननदबाईच्या मुलाचं राहुलचं लग्न होतं. मी मंगेशला म्हणाले, आपण जर नेहाला लग्नाला घेऊन नाही गेलो तर ते लोक आपल्याला शंभर प्रकारचे प्रश्न विचारतील.
उगाच आपलीच बदनामी होईल. बरं होईल जर तुम्ही नेहाला लग्नाला जाऊन दिलं तर. जर तिला घरी थांबून ठेवलं तर उगाच लोक आपल्यावर प्रश्न उठवतील. मंगेशला माझं बोलणं पटलं. ते म्हणाले, तू बरोबर बोलत आहेस, पण ही पण गोष्ट लक्षात ठेव की नेहा तुला सोडून कुठेच गेली नाही पाहिजे. असं झालं तर मी तुला सोडणार नाही. पण लाख वेळा विचारून सुद्धा ते मला सांगत नव्हते की नेहाची चुकी काय आहे, जे तिला रूममध्ये बंद करून ठेवलं आहे. जाऊ दे, मी आणि नेहा खूप आतुरतेने पुढच्या आठवड्याची वाट पाहत होतो. आणि पुढचा आठवडा कुठे लांब होता. आम्हाला रविवारी लग्नासाठी जायचे होते. राहुलच्या घरी लग्नाचा खूप गोंधळ होता. मंगेशच्या परवानगीने मी नेहाला लग्नाला आणले होते. नेहा मला म्हणाली की तिला तिच्या मैत्रिणींना भेटायचं आहे. मी माझ्या नजरेखाली तिथे थांबून तिला मैत्रिणींना भेटून दिले. पण नेहा कोणाची तरी आतुरतेने वाट पाहत होती असे मला जाणवले. कधी तिची नजर तिकडे फिरत होती तर कधी इकडे. तिच्या हालचालीवरून कळत होते की तिला कोणाला काहीतरी सांगायचे आहे. पण मी तिथे असताना तिला काहीच करता येत नव्हते. शेवटी दोन दिवस खूप मजेत आणि आरामात गेले. तिसऱ्या दिवशी हळदीसाठी संध्याकाळी मुलीच्या घरी जायचे होते. अंदाजे सात वाजले असतील. सगळे लोक हळदीसाठी निघाले होते. आम्ही लोकसुद्धा गाडीमध्ये बसत होतो. तेवढ्यात मी पाहिले की नेहा लपून छपून सगळ्यांची नजर चुकवून गर्दीतून बाहेर निघाली होती. अशातच जर मी नेहाला बोलावले असते, नाहीतर तिच्या पाठीमागे गेले असते किंवा तिला नकार दिला असता तर ती लोकांच्यात मलाच बोलली असती. माझ्यासाठीच अवघड झालं असतं. मी सुद्धा गर्दीतून गुपचूप बाहेर पडले. आता माझी नजर माझ्या मुलीवर नेहावर होती. ती रस्त्याच्या पलीकडे गेली होती. रात्रीच्या अंधारात काय माहिती ती कोणाला भेटायला गेली होती. पण मला आता समजलं होतं की हे प्रेम प्रकरण असलेला किस्सा नाहीये, एवढं तर मला कळत होतं. कारण तिला ज्या तऱ्हेने त्रास होत होता त्यावरून कळत होतं की ती कोणाला तरी घाबरत आहे, नाहीतर माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. मी पण नेहाच्या मागे मागे गेले. तिने रस्ता क्रॉस केला होता आणि इकडे तिकडे बघत पुढे जात होती. मला पण पाहायचं होतं की शेवटी तिला काय हवं आहे. ती एका फोन बूथवर गेली, कोणाला तरी फोन केला आणि फोन बूथच्या बाहेर येऊन कोणाची तरी वाट पाहत बसली.
थोड्याच वेळात म्हणजे पाच मिनिटसुद्धा झाले नसतील.
की एका काळ्या रंगाची गाडी नेहाच्या समोर येऊन थांबली आणि खूप शानमध्ये नेहा त्या गाडीत बसली. पण मला जाणवलं की मी खूप उशीर केला आहे. मला आता टेन्शन येऊ लागलं.
मी त्या गाडीच्या मागे पळत पळत जाऊन नेहाला आवाज देत होते, पण तिचं लक्ष नव्हते. एक तर आता मला दुःखाला आणि त्रासाला सामोरे जावे लागेल. पहिली गोष्ट म्हणजे मला आता मंगेशच्या रागाचा सामना करावा लागेल. जर नेहा या रात्रीच्या वेळी कुठे गायब झाली तर काय होईल? माझं नशीब चांगलं म्हणून योगायोगाने तिथून टॅक्सी चालली होती. टॅक्सीला हात केला आणि टॅक्सीमध्ये बसले. टॅक्सी ड्रायव्हरला त्या गाडीचा पाठलाग करायला लावला. त्या ड्रायव्हरने तेच केलं जे मी सांगितलं होतं. पाठलाग करता करता ती गाडी अशा ठिकाणी आली जिथे प्रामाणिक आणि संस्कारी लोक नाही जात. मी हे बघून चकित झाले की माझी मुलगी म्हणजे मंगेशची मुलगी असले काम पण करू शकते. जी रात्रीच्या अंधारात ज्या ठिकाणी आली होती तिथे आपल्यासारखी संसारी लोक येत नाही आणि त्या ठिकाणाचे नावसुद्धा काढत नाही. पण माझा नाईलाज होता, कारण माझी मुलगी तिथे गेली होती. आता टॅक्सी ड्रायव्हरला सुद्धा कळालं होतं की हे ठिकाण कोणतं आहे. आजूबाजूला येणाऱ्या गाण्यांचा आवाज आणि तिथल्या घरांच्या दरवाजात आणि खिडकीतून नटून थटून उभ्या असणाऱ्या बायकांची गर्दी होती. अय्याशी करणाऱ्याचं शहर होतं ते. पाहूनच समजलं होतं की ते ठिकाण कोणतं आहे. टॅक्सी ड्रायव्हरला काहीतरी म्हणायचं होतं. समोरची गाडी हळूहळू पुढे जात होती आणि आम्ही तिचा पाठलाग करत होतो. ती गाडी एका सुंदर बंगल्यासमोर येऊन थांबली. खूप मोठा महलच होता तो आणि त्यापुढे दोन सिक्युरिटी गार्डसुद्धा होते. आणि त्या बंगल्यासमोरचं वातावरण जरा विचित्रच होतं. मी टॅक्सी ड्रायव्हरला म्हणाले, मला थोडं पुढे उतरून द्या. तो म्हणाला की ताई, हे ठिकाण तुमच्यासाठी अजिबात सेफ नाही आहे. तुम्ही एक चांगली संस्कारी घरातले वाटता. मी तर हेच म्हणेल की तुम्ही अजिबात तिकडे जाऊ नका, नाहीतर तुमच्यासाठी अवघड होऊन बसेल. मला माहिती आहे की तुम्ही त्या मुलीचा किंवा त्या गाडीवाल्याच्या पाठीमागे आला आहात. ते लोक इथून निघाले की तुम्ही त्यांच्यासोबत बोला, पण तिकडे आतमध्ये जाणं बरोबर नाही. ड्रायव्हरचं बोलणं मला बरोबर वाटलं. मी असल्या वातावरणात कधीच गेले नव्हते, म्हणून मी बाहेरच थांबून नेहाची वाट पाहत बसले. पण बंगल्यासमोरच्या दोन सिक्युरिटी गार्डने आम्हाला पाहिले आणि आमच्या गाडीजवळ येऊन आम्हाला तिथून जायला सांगितले. पण टॅक्सी ड्रायव्हरने त्या गार्डपासून वाचवण्यासाठी कोणत्या तरी प्रसिद्ध मजनूबाईचं नाव घेतलं. ड्रायव्हर म्हणाला की आम्ही त्यांचीच वाट पाहत आहोत. त्यावेळेस त्या सिक्युरिटी गार्डने मला पाहिलं, पण ते मला काहीच बोलले नाही. पण आम्ही लोक तिथे किती वेळ थांबणार होतो? एक तास होऊन गेला होता, तरी नेहा बाहेर आली नव्हती. आता माझे हातपाय थरथर कापू लागले होते. ड्रायव्हरला म्हणाले की मला तिथे जाऊन चौकशी करायला हवी की माझी मुलगी नेहा कुठे गेली आहे.
यावर ड्रायव्हर मला म्हणाला, इथली लोक खूप गरम डोक्याचे आहेत. एकदा का माणूस आत गेला की त्याच्यासाठी परत बाहेर येण्याचे मार्ग बंद होतात. तुमच्यासाठी हेच चांगलं आहे की तुम्ही आता घरी जावा. ड्रायव्हरच्या बोलण्यावरून मी लग्नाच्या घरी तर आले होते, पण आता मला समजत नव्हतं की मी मंगेशला काय उत्तर देऊ की नेहा कुठे गेली आहे. मला माझ्या जवळच्या मैत्रिणीची आठवण झाली. मी तिला फोन करून नेहाबद्दल सगळं काही सांगितलं. ती मला म्हणाली की प्रेम प्रकरणाच्या गोष्टीत मुली मुलांवर जास्त विश्वास ठेवतात. काही मुलं मुलींना त्या ठिकाणी नेतात आणि त्यांचे आयुष्य खराब करून टाकतात. मला वाटते नेहाच्या बाबतीतसुद्धा हेच झाले असेल. कोणत्या तरी मुलाने तिला फसवले असेल आणि तिथे नेली असेल. पण ही गोष्ट चांगली आहे की तुला त्या ठिकाणचा पत्ता माहिती आहे ज्या ठिकाणी नेहा आहे. त्यामुळे आपण पोलिसांची मदत घेऊन नेहाला परत आणू शकतो. पण मला माहीत होतं की नेहा कोणावर प्रेम करत नव्हती. जर ती कोणावर प्रेम करत असती तर नक्कीच मला सांगितले असते. जर तिला कोणत्या मुलासोबत लग्न करायचे असते तर तिने कोणत्याही परिस्थितीत तिच्या वडिलांना सांगितले असते. पण बाप आणि लेकीच्या मध्ये अशी कोणती तरी गोष्ट होती की जी मला माहिती नव्हती. माझ्यासमोर ते कधीच हा विषय काढत नव्हते. नेहा पण गप्प बसायची आणि मंगेशसुद्धा मी आले की गप्प बसायचे. दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता लग्न होते. काल रात्री तर मंगेशला काही कळाले नव्हते, पण आता मंगेश लग्न सुरू असताना माझ्याकडे सारखं पाहत होते. बहुतेक ते नेहाला शोधत होते. पण आत्ता मला लग्नात नेहाबद्दल मंगेशला सांगून चार चौघात तमाशा करायचा नव्हता, कारण नेहाबद्दल कळाल्यावर मंगेशने नक्कीच लग्नात तमाशा केला असता. लग्न झाल्यावर नवरी घरी आल्यावर सगळ्या विधी पार पडतात. मंगेश आता मला घरी चालायला सांगतात. म्हणतात, नेहाला आवरायला सांग आणि आवरून बाहेर या. मी बाहेर वाट पाहतोय. मी आवरून बॅग घेऊन बाहेर जाते. गाडीमध्ये बसायला लागले तर मंगेश नेहाबद्दल विचारतात. शेवटी मी किती वेळ गप्प बसणार होते आणि किती लपवणार होते. शेवटी मी मंगेशला सगळं सांगितलं. ते रागाने खूप लाल झाले होते. ते रागाने वेडे झाले होते. मला पण खूप काही ते वाईट बोलले आणि आपलं डोकं पकडून गाडीत बसले. मला खूप पछतावा होत होता की मी हे काय करून बसले. घाबरत घाबरत मी त्यांना एक कल्पना सुचवली की आपण पोलीस स्टेशनला जाऊ. भलेही आपली बदनामी होऊ द्या, पण आपली मुलगी तर परत आपल्या घरी येईल. मंगेश बोलले की असं करणं ठीक नाही होणार. मी पहिलं त्या ठिकाणी जातो. पण महत्त्वाची ही गोष्ट होती की मंगेशला त्या ठिकाणचा पत्ता माहिती नव्हता.
जे ठिकाणी मी पाहिले होते. पण मला आश्चर्याचा धक्का तेव्हा बसला जेव्हा मंगेश म्हणाले की मला त्या जागेचा पत्ता माहिती आहे. ती मजनूबाईच्या कोठ्यावर कोणाच्या तरी जवळ गेली आहे आणि हे पण मला माहिती आहे की ती त्या ठिकाणी का गेली आहे. मंगेशने मला घरी सोडलं आणि स्वतः नेहाला आणायला गेले. नंतर मी त्यांच्या बोलण्यावर विश्वास करू लागले की त्या लीलाबाईच्या कोठ्यावर नेमकं असं काय आहे की मुलगी पण तिथे बसली आहे आणि मुलीच्या बापाला पण त्या जागेचा पत्ता माहिती आहे. मनात खूपदा विचार आला की नेहा ही मंगेशची सख्खी मुलगी नसेल. रात्री दरवाजावर कोणतरी आले होते. दरवाजा उघडला, बाहेर आले तर मी पाहिले की समोर मंगेश आणि नेहा उभे होते आणि त्यांच्याबरोबर एक चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची महिला उभी होती. पण ती खूप थकलेली, दुखी आणि खूप आजारी वाटत होती. तिला व्यवस्थित उभेसुद्धा राहता येत नव्हते. नेहाने तिला पकडले होते. मला काहीच समजत नव्हतं तरी मी त्या तिघांना आतमध्ये यायला सांगितले. मंगेश त्यांच्या रूममध्ये गेले आणि नेहा त्या महिलेला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. मी त्या दोघींचं बोलणं ऐकण्यासाठी त्यांच्या मागोमाग गेले तर त्या दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून रडत होत्या. त्यांच्याकडे पाहून वाटत होते की त्या दोघी एकमेकांना पहिल्यापासून ओळखतात. मी माझ्या रूममध्ये गेले. मंगेश माझ्याशी नाराज होते. माझ्यासोबत एकही शब्द बोलले नाही. न बोलताच रूममध्ये झोपून गेले आणि सकाळी उठल्यावर नाश्ता न करताच ऑफिसला निघून गेले. किचनमध्ये गेले तर नेहा नाश्ता बनवत होती आणि खूप घाई गडबडीमध्ये होती. मला पाहिल्यावर मला नेहा म्हणाली, मम्मी मला नाश्ता बनवायला मदत कर ना, तिला त्रास होतोय, तिची तब्येत बरी नाहीये. मी म्हणाले, कोणाला त्रास होतोय? कोणाची तब्येत बरी नाहीये? मम्मी मला लवकर लवकर मदत कर ना, गप्पा मारण्यात वेळ नको घालूस. मी नेहाला चहा बनवून दिला आणि ती चहा घेऊन किचनमधून बाहेर गेली. नेहा परत किचनमध्ये पळत आली आणि पाण्याचा ग्लास घेऊन परत पळत गेली. मला तर काहीच समजत नव्हते नेहा असे काय करते. नेहाला जाऊन दोन मिनिटसुद्धा झाले नसतील की तिच्या रूममधून ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज आला. मी आवाज ऐकून त्यांच्या रूममध्ये पळत गेले तर मी पाहिले की नेहा त्या बाईच्या छातीवर डोकं ठेवून जोरजोरात रडत होती. त्या बाईची काहीच हालचाल दिसत नव्हती. त्या बाईचे डोके एका बाजूला कलंडलेले दिसत होते.
आणि तिचे डोळे उघडेच होते. म्हणजे त्या बाईने जीव सोडला होता. ती आता या जगात नव्हती. मी मोठ्या कष्टाने नेहाला सांभाळलं. ती खूप रडत होती. मी लगेच मंगेशला फोन केला. त्यांना इथली सगळी गोष्ट सांगितली. तेव्हा ते मला रागात म्हणाले की मी आलोच, तोपर्यंत ही गोष्ट बाहेर पसरवून देऊ नकोस आणि नेहाला पण ओरडून आणि रडून देऊ नकोस. मी चकित झाले होते, कारण त्या बाईचा मृत्यू झाला तरी मंगेश नॉर्मल होते. मी नेहाला नॉर्मल व्हायला सांगितले. थोड्याच वेळात मंगेश घरी आले आणि त्यांच्यासोबत दोन तीन माणसेसुद्धा होती. त्यांनी त्या बाईला उचलले. मंगेशने त्या बाईला स्वतःच्या गाडीत ठेवून कुठेतरी नेले. मंगेशने नेहाला परत खोलीत बंद केले. मला नेहाबद्दल खूप वाईट वाटत होतं. मला वाटत होतं की नेहाचं आणि त्या बाईचं काहीतरी खूप जवळचं नातं आहे. मला पण आता कसतरी वाटत होते. माझी पण तब्येत आता तिला बघून बिघडत होती, कारण की ही दोघे माझ्यापासून त्यांच्या गोष्टी लपवत होते. थोड्या वेळाने मी नेहाला पाहण्यासाठी तिच्या रूमचा दरवाजा उघडला तर नेहा मला मिठी मारून घुसमरून रडत होती. मी म्हणाले, अगं नेहा बाळा, काय झालं आहे? तू आणि मंगेश माझ्यापासून काय लपवत आहे? तुम्ही दोघे मला काहीच सांगत नाही. खरं सांग की ती बाई कोण होती? खूप विनवण्या केल्यानंतर मला नेहा रडता रडता सांगू लागली की त्या बाईचे आणि माझे नाते खूप जवळचे आहे आणि ती दुसरी कोणी नव्हती तर तिची सख्खी आई होती. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण मंगेशने मला सांगितलं होतं की त्यांची पहिली बायको या जगात नाही. हे ऐकून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते, कारण मंगेश माझ्यासोबत खोटे बोलले होते. पण या वेळेला नेहाला सांभाळणे खूप गरजेचे होते. संध्याकाळपर्यंत ती नॉर्मल झाली होती, पण रडून रडून तिचे डोळे सुजले होते. मंगेश आल्यानंतर मी त्यांच्याशी खूप भांडले, त्यांना खूप काही बोलले. म्हणाले, तुम्ही माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट का लपवली? तेव्हा मला ते म्हणाले, ही गोष्ट मला तुझ्यापासून लपवायची नव्हती, पण अडचणच तशी होती. मी त्या बाईचा खूप तिरस्कार करतो, जिने माझ्या मुलीचा विचारसुद्धा केला नव्हता. आमच्या लग्नानंतर काही महिन्यातच ती परत मजनूबाईच्या कोठ्यावर गेली होती. तुला माहिती आहे का, माझी पहिली बायको ही एक वैश्या होती. मी तिला इज्जतीने माझ्यासोबत लग्न करून घरी आणले होते. मी तिला खूप इज्जत दिली होती आणि खूप प्रेमसुद्धा दिलं होतं. जगातल्या सगळ्या सुखसुविधा मी तिच्या पायाशी आणल्या होत्या.
मी तिच्यावर खूप पैसे लुटवले होते, पण तिची ही वाईट सवय गेली नव्हती. मी तिला त्या घाणीतून बाहेर काढून समाजात आणि या जगात राहण्याची एक संधी दिली होती. तिच्यासोबत लग्न करून तिला माझ्या घरी आणले होते, माझी बायको बनवले होते, तिला माझे नाव दिले होते आणि नंतर आम्हाला एक सुंदर मुलगीसुद्धा झाली. पण ती एक खूप नालायक बाई होती. तिला आमच्या मुलीचा विचार देखील आला नव्हता. उलट नेहाला सुद्धा त्या घाण जगात नेण्याचा तिने प्रयत्न केला होता. माझ्या मुलीला तिच्या आईची आठवण यायची, पण नेहाला तिच्यासारखं बनवायचं नव्हतं. नेहाला तिच्या आईला आपल्या घरात आणायचं होतं. त्यामुळे नेहा कायम तिच्या आईचा पत्ता शोधत होती. देवालाच माहिती, कोणत्या तरी माणसाने तिला सांगितले की तिची आई एक मजनूबाईच्या कोठ्यावर वैश्य आहे. नेहाने त्या माणसाच्या खूप विनवण्या केल्या. त्या माणसाची मदत घेऊन नेहा तिच्या आईपर्यंत पोहोचली. देवाचे खूप खूप उपकार झाले, कारण तू तिला जाताना पाहिले होते. मी जेव्हा तिला आणायला गेलो तेव्हा नेहा तिच्या आईच्या गळ्यात पडून रडत होती. मी नेहाला जबरदस्तीने घरी आणायचे प्रयत्न केले, पण ती घरी यायला तयार नव्हती. तर तिने त्या नालायक बाईला पण सोबत घेतले, ज्या बाईने आमच्या बाप लेकीला बर्बाद केले. देवालाच माहिती त्या बाईला कोणता आजार होता. एका दिवसातच तिचा इथे येऊन मृत्यू झाला. पहा ना, देवाने तिला कशी शिक्षा दिली. आता इथून पुढे त्या बाईचे नाव मला नेहाच्या तोंडून ऐकायचे नाही आणि ही जबाबदारी तुझी आहे. हे बोलून मंगेशने माझ्या खांद्यावर खूप मोठे ओझे टाकले होते आणि मी आज पण खूप मोठ्या अडचणीत आहे की मी माझी जागा नेहाच्या मनात कशी करू. आता तुम्हीच सांगा, मी माझ्या मुलीसाठी काय केलं पाहिजे? तिच्या मनात तिची सख्खी आईच होती आणि मी एक सावत्र आई. पण मी तिच्यासाठी दिवसरात्र चिंतेत राहून देवाजवळ तिच्यासाठी प्रार्थना करत होते. शेवटी ती सावत्र असली तरी माझीच मुलगी होती ना. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.